गरीब गरजू रुग्णांची सेवा करा. डॉक्टर असं इंजेक्शन द्या की रुग्ण पुन्हा तुमच्या रुग्णालयात यायला हवा, असा मौलिक सल्ला वजा मार्गदर्शन शेकापचे नेते आमदार जयंतभाई पाटील यांनी खोपोलीत दिलं आहे. शुक्रवारी सायंकाळी शहराच्या शास्त्रीनगरमध्ये नव्याने सुरू झालेले डॉक्टर हेमंत पाटील, डॉक्टर निकेत पाटील आणि डॉक्टर रोहिणी पाटील तर सामाजिक कार्यकर्ते अनंत पाटील यांच्या संजीवनी रुग्णालयाचं उद्घाटन सोहळा आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते पार पडला. या उद्घाटनप्रसंगी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्यासह शहरातील विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते. संजीवनी हॉस्पिटल हे ॲक्सिडेंटल, जनरल आणि मल्टीस्पेशालिटी असं असणार आहे. यावेळी मान्यवरांचा सन्मान संजीवनी हॉस्पिटलचे संचालक यांनी केला.
पण मला वाटतं चांगलं हॉस्पिटल काढलं नियोजन पद्धतीनं आणि व्यवस्थित दर्जेदार संपूर्ण त्याचं हॉस्पिटलचं साहित्य बघून मला आनंद वाटतो. विशेषतः एक बहुजन समाजाचा माझा तरुण खोपोली सारख्या या शहरात येऊन ग्रामीण भागातील एक मुलगा या हॉस्पिटल काढतो याचा मला अभिमान आहे आणि म्हणून मुद्दाम या ठिकाणी आलेला आहे की या डॉक्टर झाल्यानंतर स्वतः माझ्याकडे आले, मी त्यांना दोन तीन तास लेक्चर दिलं आणि सांगितलं अजिबात नाही, बापाची पुढे जमीन आहे ती विकशील, घोटाळा करशील, काही करू नकोस, हळूहळू काहीतरी कर. आणि मागावून त्यांनी माझा सल्ला पाळला. आणि मला वाटतं की ज्या दर्जाचं त्यांनी हॉस्पिटल काढलं, सुरुवातीला कुठलाही व्यवसाय केला तरी तीन चार वर्ष त्याचा ब्रेक इव्हन यायला लागतो आणि तसं स्वतःचा ओन फंड असावा लागतो. डॉक्टर तुम्ही म्हणजे पेशंट आले पाहिजे, योग्य रीतीनं लोकांनी आपलं हे तपासलं गेलं पाहिजे, त्या पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी ट्रीटमेंट द्यावी मनापासून मला वाटतं. पण या ठिकाणी असं इंजेक्शन द्या की लोक कायम राहिले पाहिजे, इकडे तिकडे कुठे.
या कार्यक्रमाला शहरातील नागरिकांनी आवर्जून आपली उपस्थिती लावली होती. प्रसाद आटक, खोपोली.